विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या इयत्ता तिसरीच्या परिसर अभ्यासाच्या पाठ्यपुस्तकातील नववा पाठ पाणी नक्की येते कोठून हा पाहणार आहोत. बाळांनो, या पाठाच्या सुरुवातीला आपल्याला काही चित्र दिलेले आहेत आणि एक काम सांगितलेलं आहे. आपल्याला काही प्रश्न दिलेत, त्याची उत्तरं निवडून योग्य चित्राजवळ चौकटीत बरोबर अशी खूण करायची आहे आणि चित्राशिवाय जर काही वेगळं उत्तर असेल तर रिकाम्या चौकटीत लिहायचं आहे. पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, तुम्ही पाणी कशातून पिता? तुम्ही पाणी कशातून पिता? आणि खाली एक पेला, तांब्या, प्लॅस्टिकची बाटली आणि हाताची ओंजळ, नळ आणि एक फुलपात्र दिलेलं आहे. यापैकी तुम्ही कशानं पाणी पिता यावर योग्य खूण करायची आहे. दुसरा एक प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, हे पिण्याचे पाणी कशात साठवलेले होते? बाळांनो, आपण हे जे पाणी पितो, पेल्यातून असेल, तांब्यातून असेल, बाटलीतून असेल, हे सगळं पाणी कशात साठवलेलं होतं असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. आणि खाली काही चित्र दिलेत. एक जग दिलेला आहे, घागर दिलेले आहे, एक पाण्याचा जार दिलेला आहे, स्टीलची टाकी दिलेली आहे, रांजण दिलेलं आहे, सिमेंटनं बनवलेली एक पाण्याची टाकी दाखवलेली आहे. मग हे पाणी नेमकं कशात साठवलेलं होतं हे देखील तुम्हाला सांगता आलं पाहिजे. त्यानंतर पिण्यासाठी साठवलेलं हे पाणी कुठून आलं असावं हा प्रश्न आपल्याला विचारला आहे. मग ते पाणी विहिरीतून आलंय का धरणातून आलंय की हातपंपानं ते पाणी मिळवलेलं आहे किंवा नदीतून आलेलं आहे किंवा मोठ्या पाण्याच्या टाक्या साठवून जे तळं केलं जातं त्यातून ते आलेलं आहे, ते योग्य ठिकाणी तुम्ही खूण करायचे आहे. पण आता जर बाळांनो तुम्ही पाहिलं तर नदीत असेल, धरणात असेल, तलावात असेल, तर हे सगळं पाणी नेमकं कुठून येत असावं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पाऊस. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला जे पाणी येतं त्या पाण्याचा प्रमुख पुरवठा कुठून होतो तर पावसातून होत असतो. आपल्याला पाणी जे मिळतं ते पावसापासून मिळत असतं.
आणि मग पाऊस पडल्यानंतर त्याचं काही पाणी जमिनीवरून वाहतं. पाऊस ज्यावेळी पडतो त्यावेळी पावसाचं पाणी जमिनीवरून वाहतं आणि ते पाणी वाहिल्यामुळं ओहोळ, ओढे, नद्या तयार झालेल्या असतात. पावसाचं काही पाणी खोलगट भागामध्ये साठतं आणि त्यापासून तलाव तयार झाले आहेत. आपल्याला प्रश्न विचारला जाईल की पावसाचं पाणी खोलगट भागात तयार साचल्यानंतर काय तयार होतं? तर आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे, पावसाचं पाणी खोलगट भागामध्ये साचल्यानंतर तलाव तयार होतात. त्याचप्रमाणे जी नदी वाहत असते त्या वाहत्या नदीचं पाणी भिंत बांधून अडवलं जातं आणि ही जी भिंत बांधलेली असते नदीवरती, नदीचं पाणी अडवलेलं असतं, त्या भिंतीला धरण असं म्हणतात. नदीचं पाणी कशाच्या साहाय्याने अडवले जाते? तर नदीचं पाणी हे धरणाच्या साहाय्याने अडवले जातं. आणि मग ज्यावेळी पाऊस नसतो, जेव्हा पाऊस पडत नाही तेव्हा धरणाचं पाणी हे वापरलं जातं. पावसाचं काही पाणी जमिनीमध्ये मुरते. काही वेळा काय होतं, सगळंच पाणी काही वाहून जात नाही, ते जमिनीमध्ये देखील मुरतं आणि मग हे जमिनीतलं पाणी गरज असेल तेव्हा काढण्यासाठी कूपनलिका म्हणजे हातपंप आपण पाहिले, हातपंपाच्या साहाय्यानं कूपनलिका, त्यालाच इंग्रजीमध्ये बोरवेल म्हणतात. तर बोरवेल खणली जाते किंवा विहिरी खणल्या जातात आणि जमिनीतील पाणी हे बाहेर काढलं जातं. त्याचप्रमाणे जमिनीमध्ये काही ठिकाणी झरे असतात, त्या झऱ्यामधून सुद्धा पाणी बाहेर पडलेलं आपल्याला दिसून येतं. बाळांनो, पाणी मिळण्याची काही ठिकाणे निसर्गात आपोआप तयार होतात. आपल्याला पाणी मिळण्याची सोय जी आहे ते आपोआप निसर्गात तयार होते. धरण आणि विहीर ही मात्र कोण तयार करतं? तर धरण आणि विहीर हे मात्र माणसं तयार करतात. धरणं माणसाने बांधले आहेत, विहिरी माणसाने बांधलेले आहेत, नद्या, तलाव हे मात्र निसर्गात तयार झालेले आहेत. आता आपल्याला एक माहिती दिलेली आहे. या माहितीमध्ये नदी कशी तयार होते व कशी वाहते हे आपल्याला सांगितलेलं आहे.
पावसाचं जे पाणी आहे ते डोंगरासारख्या उंच भागावर देखील पडतं. पावसाचं पाणी डोंगरासारख्या उंच भागावर पडतं आणि ते उताराच्या दिशेनं वाहतं. म्हणजे पावसाचं पाणी डोंगरावरून उताराच्या दिशेने खाली यायला सुरुवात होते आणि अशा पाण्याचे असंख्य ओहोळ एकत्र येतात आणि नदी तयार होते. आपल्याला सांगता आलं पाहिजे नदी कशापासून तयार होते, तर नदी ओहोळ म्हणजे ओढा, ओढ्यापासून, ओहोळांपासून नदी तयार होते. पावसाचं पाणी डोंगरावरून खाली येतं, असंख्य ओहोळ एकत्र येतात आणि त्यापासून नदी तयार होते. नदी डोंगर, दऱ्या, पठार व मैदान यावरून वाहते. नदी कुठून वाहते? तर नदी डोंगरातून वाहते, दऱ्यातून वाहते, पठारावरून वाहते आणि मैदानावरून देखील वाहते. आणखी आपल्याला एक माहिती दिलेली आहे, एक नवीन शब्द दिलेला आहे, जलरूपे. आपल्याला माहिती आहे जल या शब्दाचा अर्थ आहे पाणी. पाण्याचा समानार्थी शब्द कोणता आहे? जल. मग पाण्याचे प्रवाह व साठे ही जलरूपांची उदाहरणे आहेत. पाण्याचा प्रवाह आणि साठे हे जलरूपांचे उदाहरणे आहेत. पाण्याची वेगवेगळी रूपं आहेत. मग कुठली कुठली रूपं आहेत पाण्याची? तर झरा, ओढा, नदी, तळे, जलाशय, खाडी आणि समुद्र, सगळ्यात मोठं महासागर ही काही जलरूपे आहेत. आपल्याला जलरूपांची नावं सांगता आली पाहिजेत. जलरूप म्हणजे काय? पाणी वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला कुठं कुठं दिसतं त्याला जलरूप म्हणायचं. आणि मग झरा, ओढा म्हणजे सगळ्यात छोटा झरा असतो, त्याच्यापेक्षा मोठा ओढा, असे अनेक ओढे किंवा ओहोळ एकत्र आले की नदी बनते. त्याचप्रमाणे तळं तयार होतं, जलाशय तयार होतात, खाडी असते समुद्रामध्ये, त्यानंतर समुद्र तयार होतो, महासागर तयार होतो. अशी ही जलरूपे आहेत. आपल्याला जलरूपांची नावं सांगता यायला हवीत. त्यानंतर भूरूपे. भूरूपे म्हणजे काय? भूरूपे म्हणजे जमिनीची, भू म्हणजे जमीन, जमिनीची वेगवेगळी रूपं त्याला भूरूपे असे म्हणतात. मग उंचवटा व खोलगटपणा याच्यामुळे जमिनीला वेगवेगळे आकार मिळतात. जमीन काही ठिकाणी उंच असते, काही ठिकाणी खोल असते आणि त्यामुळे जमिनीला वेगवेगळे आकार मिळतात. मग ही जी जमिनीची त्या उंचवट्यामुळं, खोलगटपणामुळं काही रूपं तयार झालेली असतात त्याला भूरूपे, भू म्हणजे जमीन, जमिनीची रूपे भूरूपे असं म्हणतात. मग जमिनीची रूपे, भूरूपे कोणती आहेत? तर पर्वत हे एक भूरूप आहे. आणखी शिखर, डोंगर, टेकड्या, त्याचप्रमाणे पठारे, मैदाने, खिंड, दरी ही काही भूरूपे आहेत. आपण दोन शब्द नवीन शिकलो, एक जलरूपे आणि दुसरं भूरूपे. तर जलरूपे म्हणजे काय? तर पाण्याची वेगवेगळी रूपे आणि भूरूपे म्हणजे जमिनीची वेगवेगळी रूपे. मग जलरूपांची आपण काही उदाहरणं बघितली, त्यामध्ये झरा, ओढा, नदी, सागर, महासागर, खाडी, जलाशय, तळे आपण पाहिलेलं आहे. आणि भूरूपामध्ये आपण पाहिलं तर त्यामध्ये पर्वत आहे, डोंगर आहे, शिखर आहे, टेकड्या आहेत, पठारे आहेत, मैदाने आहेत, खिंड आणि दरी ही जी आहेत ती भूरूपे आहेत. आता आपल्याला एक चित्र इथं दिलेलं आहे. ते चित्र तुम्ही जर पाहिलं तर याच्यामध्ये झरा कसा तयार होतो आणि तो कुठून येतो हे पाहायला मिळतंय बघा. तर काय असतं, डोंगरावरती जेव्हा पाऊस पडतो तर हा जो पाऊस पडलेला आहे या पावसामधून जमिनीमध्ये पाणी मुरतं आणि काही ठिकाणी ते जमिनीच्या बाहेर पडतं आणि त्यालाच आपण झरा असं म्हणतो. आणि हे झरा अनेक झरे एकत्र येतात, त्याचा ओढा तयार होतो आणि तो पुन्हा नदीला मिळतो. तर पावसाचं पाणी जमिनीत मुरतं. जमिनीवरील मातीच्या व दगडाच्या भेगातून, माती आणि दगडांच्या भेगातून खोलवर ते पाणी झिरपतं. जमिनीखाली सुद्धा ते उंच भागाकडून कमी उंचीच्या भागाकडे वाहतं. आपल्याला माहिती आहे पाणी हे नेहमी जास्त उंचावरून कमी उंचीकडे वाहत असतं, म्हणजे पाणी नेहमी उताराकडे वाहत असतं, चढाकडे पाणी वाहत नाही. आपण लक्षात ठेवायचंय, पाणी नेहमी उताराकडे वाहतं. तसंच हे ओढे झरे नेहमी उताराकडे वाहत जातात आणि त्या ठिकाणी काही वेळा काय होतं तर जमिनीखालचं पाणी जमिनीतून बाहेर बाहेर पडतं आणि त्यालाच आपण झरा असं म्हणतो. त्यालाच आपण काय म्हणतो? झरा. आता आपल्याला इथं नकाशा दिलेला आहे. आपल्या सातारा जिल्ह्याचा हा नकाशा आहे आणि त्या सातारा जिल्ह्याच्या नकाशामध्ये आपल्याला वेगवेगळ्या रंगांनी जलरूपे आणि भूरूपे दाखवलेले आहेत. जलरूपे म्हणजे पाण्याची रूपे आणि भूरूपे म्हणजे जमिनीची रूपे. मग जलरूपामध्ये आपल्याला काय दाखवलंय? नदी दाखवली आहे. आणखी काय दाखवलंय तर आपल्याला धरणाच्या स्वरूपामध्ये साठवलेला जलाशय दाखवलेला आहे. त्याचप्रमाणे भूरूपामध्ये आपल्याला काय दाखवलंय तर भूरूपामध्ये वेगवेगळे डोंगर या नकाशामध्ये दाखवलेले आहेत. आपण जर पाहिलं तर इथं सूची दिलेली आहे, नकाशामध्ये दिशा दाखवलेली आहे. बघा, आपण पाहिलं वरच्या बाजूला उत्तर दिशा दाखवलेली असते, इथं उत्तर दिशा दाखवली. नेहमी नकाशा पाहताना दिशाचक्र पाहायचं असतं आणि त्या पद्धतीनं नकाशाचा अभ्यास करायचा असतो. आपण जर नीट पाहिलं, लक्षपूर्वक पाहिलं तर सर्वात जास्त उंचीचा प्रदेश हा आपल्याला करड्या रंगाने दाखवलेला आहे. इथं बघा, करड्या रंगाने तो प्रदेश आपल्याला दाखवलेला आहे सर्वात जास्त उंचीचा. त्यापेक्षा कमी उंचीचा प्रदेश आपल्याला जरा पिवळसर रंगाने दाखवला आहे. मध्यम उंचीचा प्रदेश हा फिकट हिरव्या रंगाने दाखवलेला आहे आणि कमी उंचीचा प्रदेश हा हिरव्या रंगाने दाखवलेला आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्याचं मुख्य ठिकाण हे आपल्याला ह्या चिन्हाने दाखवलंय. तालुक्याचं मुख्य ठिकाण हा भरीव वर्तुळानं दाखवलेला आहे. शिखर म्हणजे त्रिकोण दाखवलेला आहे भरीव काळ्या रंगाचा. तलाव पहा इथं दिसतोय आपल्याला. नदी दाखवलेली आहे निळ्या रंगामध्ये. तर आपण इथं या नकाशामध्ये वेगवेगळ्या गोष्टी शोधू शकतो. आपण तो नकाशा पाहणारच आहोत, पण त्याच्या आधी नकाशाखालचे प्रश्न पाहूया. आपल्या जिल्ह्यातील कृष्णा ही मुख्य नदी आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये कृष्णा ही मुख्य नदी आहे. अनेक नद्या आहेत, पण मुख्य नदी, मोठी नदी आपल्या जिल्ह्यातली कोणती आहे तर कृष्णा आहे. आणि तिला येऊन मिळणाऱ्या नद्यांचे प्रवाह मार्ग गिरवा. कुठल्याही दोन नद्यांचे प्रवाह मार्ग गिरवा. इथं कृष्णा नदी आपल्याला दिसते, नाव दिलंय बघा कृष्णा. तर या कृष्णा नदीला, कृष्णा नदी उगम कुठं पावते बघा, इथं ही धोम जलाशयातून कृष्णा नदी बाहेर पडलेली आपल्याला दिसते बघा. तर ही जी कृष्णा नदी आहे, या कृष्णा नदीला कुठल्या दिशेकडून कुठल्या दिशेकडे वाहते बघा. आपल्या सातारा जिल्ह्यात कृष्णा नदी उत्तर दिशेकडून, इकडं उत्तर दिशा आहे, इकडं दक्षिण दिशा आहे, तर उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते आहे. त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर कृष्णा नदीला कोयना नावाची मुख्य नदी येऊन मिळते बघा, कोयना नदी येऊन मिळते. आणखी कोणती नदी मिळते कृष्णा नदीला येऊन तर तारळी, मांड, या नद्या कृष्णा नदीला येऊन मिळत आहेत. त्याचप्रमाणे उरमोडी नावाची नदी आहे, ती देखील कृष्णा नदीला मिळते. वेण्णा नावाची नदी आहे, ती देखील कृष्णा नदीला येऊन मिळते आहे. इथं कुडाळी नावाची नदी आहे, ती देखील कृष्णा नदीला येऊन मिळते आहे. इकडं मस्कोबा डोंगर आहे, त्या मस्कोबा डोंगरावरून देखील येणारी नदी ही कृष्णा नदीला येऊन मिळते. इथं नाव दिलेलं आहे बघा, वांगणा नदी, आणि ती पुढे येऊन कृष्णा नदीला मिळते आहे. म्हणजे आपण जर पाहिलं तर या कृष्णा नदीला अनेक नद्या येऊन मिळत आहेत. त्यामध्ये कोयना आहे, मांडा आहे, तारळी आहे, उरमोडी आहे, वेण्णा आहे, कुडाळी आहे, त्याचप्रमाणे वांगणा आहे. या नद्या कृष्णा नदीला येऊन मिळत आहेत. त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याची उत्तर सीमा ज्या नदीने निश्चित केली आहे तिचे नाव चौकटीत लिहा. आपल्या जिल्ह्याची उत्तर सीमा. आता आपल्या जिल्ह्याच्या उत्तरेला कोणती नदी आहे बघा. हा आपल्या जिल्ह्याचा नकाशा आहे. उत्तर दिशा म्हणजे वरची दिशा. तुम्ही जर वरच्या दिशेला पाहिलं तर एक नदी इथून गेलेली आहे आणि या नदीचं नाव आहे नीरा. आपल्या जिल्ह्याची उत्तर सीमा कोणत्या नदीनं निर्धारित केली आहे तर तिचं नाव आहे नीरा. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, नकाशात औंध डोंगर शोधा. नकाशामध्ये कोणता डोंगर शोधायचा आहे? औंध डोंगर शोधा व त्याच्या नावास चौकट करा. बघा, नकाशात औंध डोंगर कुठे आहे तर इथं जर तुम्ही पाहिलं तर इथं औंध डोंगर नकाशामध्ये दाखवलेला आहे. आपल्याला असं नकाशामध्ये काही ठिकाणं शोधता आली पाहिजेत. आणखी एक प्रश्न आपल्याला चौथा विचारला आहे, येरळा नदी कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेकडे वाहते ते चौकटीत लिहा. येरळा नदी पहा तुम्ही सगळ्यांनी, येरळा नदी ही कुठं आहे तर इथे येरळा नदी आहे बघा. मग ही येरळा नदी कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेकडे वाहते तर उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते. इथं लिहायचंय मग आपल्याला उत्तरेकडून दक्षिण दिशेकडे येरळा नदी वाहते आहे. आणखी एक पाचवा प्रश्न आपल्याला विचारलाय, आपल्या जिल्ह्यातील कास पठार शोधा व त्याच्या नावास चौकट करा. आपल्या जिल्ह्यामध्ये कास पठार कुठे आहे ते शोधा आणि त्याच्या नावाला चौकट करा. आपल्याला माहिती आहे कास पठार हे फुलांसाठी प्रसिद्ध आहे. रानफुलं पाहण्यासाठी कास पठारावरती अनेक पर्यटक गर्दी करत असतात. दरवर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये अनेक रानफुलं कास पठारावरती उमलतात. काही काळाकरताच ही फुलं असतात आणि ते कास पठार हे संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये ते आहे. तर आपण जर पाहिलं तर इथं आपल्याला कास पठार दिसतंय. मेढे या गावाच्या शेजारी जवळ कास पठार आहे. मेढा, महाबळेश्वर याच्या जवळच हे कास पठार आहे. आता आपण पाठाचा पुढचा भाग पाहूया. आपल्याला एक कृती करायला सांगितलेली आहे. यामध्ये आपल्याला एकसारख्या तीन बाटल्या घ्यायला सांगितलेत. त्यातली एक बाटली पाण्यानं पूर्ण भरायची आणि असं समजा की हे सर्व पाणी वापरणारे तुम्ही एकटेच आहात. आपण काय करायच्या, तीन सारख्या बाटल्या घ्यायच्यात आणि या तीनही बाटल्या ज्यावेळी तुम्ही एकटे वापरणार असाल त्यातली एक बाटली, त्यावेळी तुमच्या असं लक्षात येईल की हे जे पाणी आहे ते एकट्यासाठी दिल्यानंतर तुम्हाला किती वेळ पुरेल हे पाहायचं आहे. आता दुसरी बाटली भरायची आणि दुसऱ्या बाटलीतलं पाणी हे तुम्ही तुमच्या एका मित्राबरोबर वाटून घ्यायचं किंवा एका मुलाबरोबर वर्गातल्या वाटून घ्या, त्याचे दोन समान भाग करा. मग तुम्हाला पाणी जास्त आलं का कमी आलं हे पहा. आता तिसरी बाटली घ्या आणि तिसऱ्या बाटलीतल्या पाण्याचे तुमच्या सह इतर चार मुलांबरोबर त्याची वाटणी करा. आणि मग तुमच्या असं लक्षात येईल की ज्यावेळी एकट्याला पाणी पाहिजे होतं त्यावेळी संपूर्ण बाटली मिळाली, दोघांना पाहिजे होतं त्यावेळी अर्धे अर्धे बाटलीतलं पाणी मिळालं आणि ज्यावेळी इतर चौघ जण म्हणजे मिळून सगळे पाच जण तुम्ही झाला त्यावेळी तुम्हाला खूप कमी कमी पाणी वाट्याला आलेलं आहे. आणि यातून आपल्याला काय सांगायचं आहे, तर यातून आपल्याला एकच गोष्ट सांगायची आहे की पाणी हे मर्यादित आहे. जसं एक बाटलीभर पाणी हे मर्यादित आहे, ते पाणी मागणारे जर एकटाच असेल तर त्या व्यक्तीला ते पाणी पुरेल, पण एकाच बाटलीतलं पाणी सगळेजण मागायला लागले तर ते पाणी पुरणार नाही. तसं या पृथ्वीवर असणारं पाणी हे कसं आहे, मर्यादित आहे.
कमी लोक असतील तर ते पाणी सगळ्यांना पुरेल, जास्त उरून राहील. पण मागणारे जर जास्त असतील तर ते पाणी पुरणार नाही. आणि आता जर आपण पाहिलं तर आपल्या देशाची लोकसंख्या वाढते आहे, त्यामुळे आपल्याला पाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. पाणी हे मर्यादित आहे, म्हणून पाणी हे जपून वापरलं पाहिजे. आपल्याला हे चित्र देण्याचं हेच कारण होतं. तुम्ही ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. आता एक प्रश्न आपल्याला दिलेला आहे की राहुल आणि सगुणा खेळून येतात, हातपाय धुतात, पाणी पितात, रोज सकाळी आंघोळ करतात, जेवण झाल्यावर ताटवाटी धुतात, पण हे सगळं करत असताना खूप जास्त पाणी वापरतात. तेव्हा आई त्यांना रागावते. त्यांना प्रश्न असा पडला की आता पाणी जपून कसं वापरायचं? तुम्ही स्वतः विचार करा आणि पाणी जपून वापरण्याचे काही उपाय तुमच्या वहीमध्ये तुम्ही लिहायचे आहेत. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, गमतीशीर गोष्ट आहे. मौसिनराम नावाचं एक ठिकाण आहे भारतामध्ये, मौसिनराम. त्याचप्रमाणे चेरापुंजी नावाचं एक ठिकाण आहे. मौसिनराम आणि चेरापुंजी ही दोन ठिकाणं भारतामध्ये आहेत आणि ही दोन्ही ठिकाणं जगात प्रसिद्ध आहेत. कशामुळं? तर या दोन्ही ठिकाणावरती जगात सगळ्यात जास्त पाऊस पडतो. नावं लक्षात ठेवा या दोन ठिकाणांची, मौसिनराम आणि चेरापुंजी. मौसिनराम आणि चेरापुंजी ही जगात सर्वात जास्त पाऊस पडणारे ठिकाणे आहेत आणि ती भारतात आहेत. उन्हाळ्यामध्ये मात्र काय होतं, जरी जगात सगळ्यात जास्त पाऊस या मौसिनराम आणि चेरापुंजी या दोन ठिकाणी पडत असला तरी देखील उन्हाळ्यात तिथं पाणी खूप कमी असतं. महाराष्ट्रातल्या कोकणात सुद्धा, महाराष्ट्रातील कोकण नावाचा जो भाग आहे त्यामध्ये मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जिल्हे येतात आणि या कोकणामध्ये भरपूर पाऊस पडतो पावसाळ्यात, पण त्या ठिकाणी पावसाचं पाणी साठवण्याचे उपाय केले जात नाहीत आणि त्याच्यामुळं तिथं सुद्धा उन्हाळ्यात पाणी कमी असते. आणखी एक ठिकाण सातारा जिल्ह्यामध्ये आहे, ते ठिकाणाचं नाव तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. पाटण तालुक्यामध्ये पाथरपुंज नावाचं ठिकाण आहे. सातारा जिल्ह्यात पाटण तालुक्यामध्ये पाथरपुंज नावाचं ठिकाण आहे. तर हे जे गाव आहे छोटंसं गाव आहे, पण कोयना खोऱ्यामध्ये हे जे गाव आहे त्या ठिकाणी भरपूर पाऊस पडतो. आपल्याला सांगता आला पाहिजे, सातारा जिल्ह्यामध्ये अगदी महाराष्ट्रातीलच नव्हे तर काही दिवसांनी भारतातील सर्वाधिक पाऊस पडणारं ठिकाण म्हणून कदाचित पाथरपुंज या गावाची ओळख असण्याची दाट शक्यता आहे. आपण हे नाव लक्षात ठेवायचं. जसं मौसिनराम आणि चेरापुंजी ही दोन ठिकाणं तुम्ही लक्षात ठेवली, तसंच पाथरपुंज हे सुद्धा ठिकाण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला आणखी थोडीशी माहिती दिलेली आहे, त्यामध्ये एक चित्र आपल्याला दिलंय बघा. या चित्रामध्ये एक टँकर आलेला आहे आणि या टँकरद्वारे पाणी पुरवलं जात आहे. आपल्याला काय सांगायचं इथं, तर दूर अंतरावरच्या विहिरी, तलाव, पाण्याच्या टाक्या इथून टँकरद्वारे हे पाणी आणलं जातं. काही ठिकाणी नळानं पाणी पुरवलं जातं, काही ठिकाणी टँकरनं पाणी पुरवलं जातं. तुम्ही आता विचार करायचा आहे, पावसाचं पाणी जर साठवलं तर ते वापरता येईल का आणि पावसाचं पाणी तुम्ही कसे साठवाल, हा एक प्रश्न आहे. आणि आणखी फक्त माणूस सर्व पाणी वापरायला लागला तर इतर सजीवांचे काय होईल, याचाही विचार तुम्ही स्वतः करायचा आहे आणि तुमच्या वर्गामध्ये त्याची चर्चा करायची आहे. बाळांनो, आज आपण आजच्या पाठात वेगवेगळी जलरूपं, वेगवेगळी भूरूपं, पाणी आपल्याला नेमकं नेमकं कुठून येत असतं हे पाहिलं, नदी कशी तयार होते हे देखील पाहिलं, झरा कसा तयार होतो हे पाहिलं, सातारा जिल्ह्यामध्ये असणारे वेगवेगळी जलरूपं आणि भूरूपे पाहिलेले आहेत. कास पठार कुठं आहे, औंधचा डोंगर कुठं आहे, कृष्णा नदीला मिळणाऱ्या नद्या कोणकोणत्या आहेत हे देखील आपण पाहिलं. असाच अभ्यास करीत राहा. तुमच्या अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.